नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण दीपावलीच्या फराळामधलाच खुसखुशीत, तिखट आणि चटपटीत चिवडा करणार आहे भडंग मुरमुऱ्याचा. तर त्याच्यासाठी मी हा मुरमुरा घेतलेला आहे. तर किती घेतलेले बरं का, तीन पॅकेट घेतले, म्हणजे दीड किलोचा करणार आहे मी. आणि आता बाकीचे साहित्य पण दाखवते. तर दीड किलो मुरमुऱ्यासाठी अर्धा किलो मका पोहे घेतले, दीड किलो मुरमुरे घेतले, त्याच्यासाठी अर्धा किलो मका पोहे घेतले, डाळवं अर्धा किलो, शेंगदाणे दोनशे ग्रॅम, खोबऱ्याचे काप पण दोनशे ग्रॅम, कढीपत्ता एक वाटी. आता चिवड्यासाठी मसाले लागणार आहेत ते पाहून घेऊ. हा चिवडा मसाला घेतलेला आहे अर्धी वाटी, हे लाल तिखट आपलं घरचं अर्धी वाटी, हळद अर्धी वाटी, मीठ अर्धी वाटी. मसाले दाखवले. मसाल्याबरोबर दोन चमचे जिरे घेतलेले, धने अर्धी वाटी, पिठी साखर अर्धी वाटी. आता आपण चिवडा करायला सुरुवात करणार आहे. कढई ठेवून तेल ठेवले गरम करायला. तेल गरम झालेले आहे. आधी आपण मका पोहे तळून घेणार आहे. आता थोडे थोडे मका पोहे टाकून मी तळून घेते. चांगले तळले की काढून घ्यायचे लगेच. आता आपले मका पोहे तळून झालेले आहेत. आता आपण डाळवं तळून घेऊ. तर डाळवं आता असंच चाळणीमध्ये टाकते मी. डाळवं आपण अशा प्रकारे तळून घ्यायला लागलो. काढून घेते आता. आता आपलं डाळवं तळून झालेलं आहे. आता शेंगदाणे तळून घेऊ. असं थोडं फटफट भाजलं ना, टरकल असं बाजूला झालं का तर आपले शेंगदाणे तळलेले आहेत. आता हे शेंगदाणे मस्त तळले, काढून घेते आता. आता आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. खोबरं तळू आता.
खोबरं ना जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण थोडंसं तळलं की बाहेर काढलं ना तर कलर बदलतो आणि जास्त वेळ ठेवलं तर काळं पडतं. त्या हिशोबाने खोबरं तळून घ्यायचं. व्हिडिओ किती चालला. आता हे अशा प्रकारे खोबरं तळून घ्यायचं. परत बाहेर थंड झाल्यावर ना कलर अजून बदलतो. हे पहा, खोबरं असं तळलेले, जास्त काळं पण नाही करायचं म्हणजे कडवट लागतं. आता खोबरं तळले, कढीपत्ता तळू. आता कढीपत्ता पण तळून झालेला आहे. असा मस्त कुरकुरीत तळायचा. आता काढून घेते. आता आपण हे सर्व मसाले टाकून घेऊ तेलामध्ये. गॅस बंद केलेला. आधी धने टाकते, जिरे, थोडंसं याला हलवते, मग मसाले टाकते. खाली गॅस बंद करून दिलेला आहे, तेल गरम आहे छान. आता आपण चिवडा मसाला टाकून घेऊ. लाल तिखट, मीठ, हळद आणि पिठी साखर. आता याला मिक्स करू एकदा आणि नंतर चिवड्यावर आपण टाकून देऊ. आता आपण सर्व तळून घेतलेले खोबरं, शेंगदाणे, मका पोहे, कढीपत्ता, डाळवं, मसाले पण आपले तळून झालेले. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता आपण हे सर्व एकदा मिक्स करून नंतर मग मसाले टाकून देऊ. आता आपण मसाला टाकून घेऊ. आता मसाला टाकलाय आपण, याला सर्व मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळ्या चिवड्याला हे मसाला लागल. आणि मस्त चटपटीत मसा मसाला टाकून आणि आपल्या घरचे काही मसाले टाकून कुरकुरीत असा चिवडा केलेला आहे. ह्या पद्धतीने एकदा नक्की करा.
काय? अशा प्रकारे झणझणीत चटपटीत भडंग मुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.